नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. काल श्री अम्मास्वामी यांच्या कृपेने महाशिवरात्रीनिमित्त नागरगोजेवाडी येथे भव्य एकतारी भजनी स्पर्धा संपन्न झाल्या. संयोजक ओमासेवा कडलासे परिवार, नागरगोजेवाडी. काल झालेल्या एकतारी भजनी स्पर्धा अतिशय उत्साहाने पार पडल्या गेल्या. या एकतारी भजनी स्पर्धेत मिरज पूर्व भागातील अनेक भरपूर मंडळे सहभागी झाली होती. या भजनी स्पर्धेत प्रथम क्रमांक श्री माता संतुबाई एकतारी भजनी मंडळ, कानडवाडी, द्वितीय क्रमांक मोरेश्वर एकतारी भजनी मंडळ, खंडेराजुरी, तृतीय क्रमांक बंडोपंत एकतारी भजनी मंडळ, कवठे एकंद व चतुर्थ क्रमांक धोंडीनाथ एकतारी भजनी मंडळ, बेडग असा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद. नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. काल श्री अम्मास्वामी.